नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महिलांनी हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि महिलांना शेअर करा. महाराष्ट्रातील दहा हजार महिलांना पंचावन्न हजार रुपये सबसिडी मिळणार आहे. दहा हजार महिलांच्यासाठी हे प्रकरण मंजूर करून घेतलेलं आहे. पण महिलांना पिंक रिक्षासाठी मिळणार आहेत आणि त्यांनी पिंक रिक्षा चालवायची आहे आणि ही ई रिक्षा आहे, हे मात्र महिलांनी लक्षात ठेवायचं आहे. नाहीतर तुम्ही आणि हे पैसे लॉटरीनं मिळणार आहेत, डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती वीस टक्के रक्कम जाणार आहे आणि ही स्वयंरोजगाराची महिलांना संधी मिळालेली आहे, हे मात्र विसरू नका. तर आता कुठल्या कुठल्या ठिकाणी महिलांना किती किती महिलांना पैसे मिळणार, तर मुंबईची पूर्व पश्चिम उपनगर आणि मुंबई शहर मधील चौदाशे महिलांना लॉटरीनं पंचावन्न हजार रुपये ई रिक्षासाठी, गुलाबी रिक्षासाठी, पिंक रिक्षासाठी हे मिळणार आहेत. आणि ठाणे महापालिकेच्या हद्दीत चौदा एक हजार महिलांना लॉटरीनं पंचावन्न हजार रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यात जाणार आहेत. आणि पुणे महापालिकेच्या हद्दीत चौदाशे महिलांना जाणार आहेत. नाशिक महापालिकेच्या हद्दीत सातशे महिलांना मिळणार आहेत. नागपूर महापालिकेच्या हद्दीत चौदाशे महिलांना मिळणार आहेत. कल्याण महानगरपालिकेच्या हद्दीत चारशे महिलांना मिळणार आहेत. अहमदनगरसाठी चारशे महिलांना मिळणार आहेत. नवी मुंबई महापालिकेसाठी पाचशे महिलांना मिळतील आणि पिंपरी मध्ये तुम्हाला तीनशे महिलांना मिळतील. अमरावतीमध्ये तीनशे महिलांना मिळतील. चिंचवडमध्ये तीनशे महिलांना मिळतील. पनवेलमध्ये तीनशे महिलांना मिळतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये चारशे महिलांना मिळतील. डोंबिवलीमध्ये चारशे महिलांना मिळतील. वसई विरार नगरपालिकेतील चारशे महिलांना मिळतील. कोल्हापूर महापालिकेच्या हद्दीतील दोनशे महिलांना मिळतील आणि सोलापूर महापालिका च्या हद्दीतील हे दोनशे महिलांना मिळतील. अशा दहा हजार महिलांना पिंक रिक्षासाठी पंचावन्न हजार रुपये हे त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. पण त्यांना पिंक ई रिक्षा ही महिलांना घ्यावी लागणार आहे आणि त्यांनी ती रिक्षा चालवावी लागणार आहे. त्यासाठी तुमच्याकडं ड्रायव्हिंग लायसन, बिल्ला, मराठी भाषा येणं अत्यावश्यक आहे. तहसीलदाराच्या कडचा तुम्हाला दाखला, तीन लाखाच्या आतलं उत्पन्न हा हवा आहे. पंधरा वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला हा हवा आहे आणि तुम्हाला पोलीस रिपोर्टही हवा आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं राशन कार्ड आणि इथला वास्तव्याचा प्रूफ ज्या महिलांच्याकडे असतील त्यांना लॉटरी पद्धतीनं दहा हजार महिलांना पंचावन्न हजार पंचावन्न हजार ई रिक्षासाठी ही सबसिडी मिळणार आहे. रोख त्यांच्या खात्यात जायचं आहे. दहा टक्के त्यांनी खाली कंपनीला भरायचे आहेत आणि सत्तर टक्के लोन हे त्यांना होईल. आणि शासन कुठल्या कंपनीची ई रिक्षा ही महिला बाल विपा विकास क कल्याण कल्याण बाल विकास कल्याण ह्या मंत्रालयानं ही योजना जाहीर केलेली आहे आणि लवकरच हे लॉटरी पद्धतीनं तुम्हाला अनुदान हे मिळेल. तर आता मग महाराष्ट्रातील महिलेनं ई रिक्षासाठी ड्रायव्हिंग लायसन करा, आपले पेपर बनवा. लवकरच अर्ज जमा करण्याची तारीख ऑनलाईनद्वारे जाहीर केली जाईल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.